वेकोलीच्या बल्लारपूर क्षेत्रात कोळसा उत्खननासाठी घडवून आणत असलेल्या शक्तिशाली ब्लास्टिंगने वेकोली परिसरातील अनेक घरांना तडे गेल्याने चांगल्या बांधलेल्या घरांचे अस्तित्वच धोक्यात आले आहे. या संदर्भात वेकोलीकडे गावकऱ्यांनी अनेकदा तक्रारी केल्यात, परंतु शक्तिशाली ब्लास्टिंगवर वेकोलीने अजूनपर्यंत कोणतीही उपाययोजना केली नाही. राजुरा तालुक्यात मोठ्या प्रमाणात भूमिगत आणि खुल्या कोळसा खाणी आहेत. सास्ती, धोपटाळा, गोवरी, पोवनी, गोळेगाव, अंतरगाव, साक्री, चिंचोली, हिरापूर परिसरात वेकोलीच्या कोळसा खाणीचे जाळे विणले आहेत. कोळसा उत्खननासाठी वेकोलीत वेळी अवेळी शक्तिशाली ब्लास्टिंग केली जाते. त्यामुळे वेकोली परिसरातील गावांना ब्लास्टिंगचा मोठा फटका सहन करावा लागत असून सुसज्ज दिसणाऱ्या इमारतींना अल्पावधीतच तडे गेल्याने अनेक घरांच्या भिंती कोसळल्याच्या तसेच ते शेतातील बोअरवेल खचल्याच्या घटना घडत आहेत. कोळसा खाणीतील ब्लास्टिंगची तीव्रता वाढवल्याने कोळसा खाणच्या लगत असलेल्या गोवरी गावालगत कोळसा खाण असल्याने शक्तिशाली ब्लास्टिंगचा मोठा फटका गावकऱ्यांना बसला आहे.